वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदारसंघातील तमाम माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करण्यात येते की वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे उच्च विद्याविभूषित समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल जयराम राठोड यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला असून तमाम मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी कोणत्याही संभ्रमात न राहता व कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपणास आवाहन करण्यात येते की शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी क्रमांक चार वरील जहाज या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपले विनीत सौ किरणताई हिरे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी वाशिम. डॉक्टर नीरज वाघमारे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यवतमाळ. श्री पांडुरंग मेश्राम, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यवतमाळ.
नमस्कार, मी किरण गिरे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी वाशिम. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक अनिल राठोड हे निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. समनक जनता पार्टी या पार्टीकडून ते अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झाले आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी तमाम वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आव्हान करते की डॉक्टर प्राध्यापक अनिल राठोड सरांच्या मागे मोठ्या ताकदीनिशी आपल्याला उभं राहायचं आहे आणि समनक जनता पार्टीचा आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय करायचा आहे. धन्यवाद.